डॉ.विजयकुमार गावित यांनी तापी नदीवरील पाणी Nandurbar शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या विरचक धरणात आणणाऱ्या योजनेला मंजुरी आणली असली तरी या योजनेला 200 कोटी रुपयाचा खर्च आहे आणि हा खर्च जनतेच्या खिशातून जाणार आहे. म्हणून हा भार मी जनतेवर लादू देणार नसून या योजनेला माझा विरोध आहे असे माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सांगितले. आता नंदुरबारकर 1050 एवढी पाणीपट्टी भरतात, परंतु ही योजना आली तर 3 ते 4 हजार रुपये पाणीपट्टी नंदुरबारकरांना भरावी लागेल. एक वर्ष पाऊस पडला नाही तर शेतकरी शेती सोडत नाही, तसेच एक वर्ष पाऊस कमी पडला म्हणून 200 कोटीचे बोजे जनतेवर लादण्याचे काही काम नाही. म्हणून या योजनेला माझा विरोध असल्याचे त्यांनी सांगितले. डॉक्टर हिना गावित यांनी 10 वर्षात कधीच नंदुरबारच्या जनतेची काळजी घेतली नाही, परंतु त्यांनी आता धरणाची पाहणी केली. ते पाहणी करायला गेले होते का फोटो सेशनला हे परमेश्वरालाच माहीत, परंतु अजून भविष्यात चांगला पाऊस पडेल व धरण 100% भरून जनतेच्या पाण्याचा प्रश्न सुटेल. त्यामुळे जनतेवर 200 कोटीच्या योजनेचा भार मी लादू देणार नाही असे माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सांगितले.
2 दिवसापूर्वी परमेश्वराने Nandurbar परिसरामध्ये पाऊस पाडला आणि नंदुरबारचे प्रश्न काही अंशी तरी सुटले असं मला बी वाटतं आणि त्याबद्दल मी परमेश्वराचे मनापासून आभार मानतो. मी नंदुरबारला आल्यानंतर मी हिनाताईची सुद्धा क्लिप बघितली. हिनाताईने गेल्या 10 वर्षामध्ये नंदुरबारकरांची कधीच काळजी केली नाही, परंतु काल त्या विरचक धरणावरती गेलेली क्लिप मी बघितली असता त्या फोटो सेशनला गेल्या होत्या की खरंच नंदुरबारकरांची काळजी होती म्हणून धरणातलं पाणी बघायला गेल्या होत्या हे तर परमेश्वराला माहिती. त्यांनी परमेश्वराला सुद्धा विनंती केली, साकडं घातलं, परंतु आज परमेश्वराच्या डायरीमध्ये त्यांचा नंबर डिलीट झालाय आणि त्या ठिकाणी गोवाल पाडवीचा नंबर ऍड झालाय. त्याच्यामुळे परमेश्वर त्यांचं किती ऐकेल हे तर मला माहित नाही, पण एक नक्की की नंदुरबारकरांनी अजूनपर्यंत एवढं पाप केलेलं नाही. 1001% परमेश्वर 100% आपलं धरण भरून देईल आणि जे आत्ता पाणी आहे त्याच्यामध्ये सुद्धा Nandurbar शहराचा एक वर्षाचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटेल असं मला तरी वाटतं. कारण येणारा अजून थोडे दिवस शिवण नदी सुद्धा वाहत राहील, अजून 3 दिवस पाण्याचे संकेत दिलेले आहेत आणि म्हणून भविष्यामध्ये नंदुरबारकरांना विरचक धरणाचं परवडणाऱ्या पाण्यावरच त्यांचा प्रश्न मिटेल असं मला तरी वाटतं. मी दुसरी विनंती करतो हिनाताईंना की आपण परमेश्वराला विनंती केली, आपल्या विनंतीवरून पाऊस पडतोय, तर आपल्या पप्पांना विनंती करा की नंदुरबारकरांना प्रकाशाचं पाणी परवडणारं नाहीये. नंदुरबारकरांना प्रकाशाहून जर पाणी आणलं तर त्याचे 3 पंपिंग करावे लागतील, ते पाणी बिसलरीच्या पाण्याच्या दराने पडतील.
पडेल आणि भविष्यामध्ये आज जो नंदुरबारकर 1006 रुपये पाणीपट्टी भरतोय त्या नंदुरबारकराला 3 ते 4 हजार रुपये वर्षाची पाणीपट्टी भरावी लागेल. मेहरबानी करून जलजीवन मिशन सारखा फक्त आकड्यांचा खेळ करू नका. ही 200 कोटी रुपयाची योजना नंदुरबारच्या जनतेवर लादू नका. त्या योजनेला सरळ सरळ मी विरोध करणार आहे, कारण एक वर्ष दुष्काळ पडतो याचा अर्थ शेतकरी शेती करणं सोडून देतो असं नाही, पुढच्या वर्षी चांगलं पीक काढण्याचा प्रयत्न करतो. एक वर्ष पाऊस नाही पडला तर नंदुरबारकरांवर 200 कोटीची योजना राबवायची हे अत्यंत चुकीचं आहे. आणि म्हणून माझी त्यांनाही हात जोडून विनंती आहे की साहेब, तुम्ही काळजी घेतली आमची, त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत, पण एवढं पाप अजूनही आपण बी आणि नंदुरबारकरांनी बी केलेलं नाही. त्याच्यामुळे परमेश्वर काही ना काही अंशी पाणी पाडेल. आणि विरचक जी परवडणारी योजना आहे, विरचक धरणावरून बाय ग्रॅव्हिटी पाणी नंदुरबारकरांना मिळतं, त्याच धरणावरून आमची पाण्याची तहान भागेल असा मला आत्मविश्वास आहे.